dhurandhar या चित्रपटाच्या नावाचा टोटल नंबर 8 येतो, म्हणूनच हा चित्रपट खूपच वेगाने लोकप्रिय झाला आहे. Numerology मध्ये नावाचा आणि नंबरचा फार महत्त्वाचं रिलेशन असते, कारण प्रत्येक नंबर म्हणजे एक ग्रह, एक एनर्जी आणि एक खास व्हायब्रेशन. प्रत्येक अल्फाबेट एक ठराविक नंबरला रिप्रेझेंट करतो. मी दाखवत असलेला हा चार्ट व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या. आता काय करायचं, एक कागद घ्या, चार्टप्रमाणे तुमच्या नावाचा प्रत्येक अल्फाबेटचा जो नंबर असेल तो त्याच्यासमोर लिहा. ते नंबर ॲड करत राहा. जोपर्यंत सिंगल डिजिट नंबर नाही येणार तोपर्यंत ते ॲड करत जा. त्याची एनर्जी आणि कारकत्व मी कॅप्शनमध्ये दिलेली आहे. कोणता नंबर तुमच्या प्रोफेशनला सूट करतो तो तुम्ही तुमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये स्वतः बदल करून घडवू शकता.